अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची ई-केवायसीच्या जाचक अटीतून सुटका झाली आहे. नुकसान भरपाई मिळवण्यासाठी पीडित शेतकऱ्यांनी ई-केवायसी करणे बंधनकारक नसल्याचे शासनाच्या वतीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतंच जाहीर केले. त्यामुळे शेतकऱ्यांच्या सेतू केंद्रात माराव्या लागणाऱ्या हेलपाट्यांपासून सुटका झाली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून अनेक शेतकऱ्यांच्या ई-केवायसी झाली नसल्यानं नुकसान भरपाईचे पैसे जमा होत नव्हते. त्यासाठी अनेक शेतकरी सेतू केंद्र गाठून त्या ठिकाणी तासनतास बसून ई-केवायसी करून घेण्याचा प्रयत्न करीत होते. मात्र सर्व्हर डाऊन असल्यानं किंवा वेबसाईटवरील माहिती अपलोड होत नसल्यानं त्यांची निराशा होऊन त्यांना घरी जावं लागत असे. त्यामुळे शेतकरी वर्गात मोठा असंतोषही पाहायला मिळत होता. कोपरगाव शहरात देखील अनेक सेतू केंद्रामध्ये हीच परिस्थिती पाहायला मिळाली. कोपरगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी मदतीसाठी ई-केवायसीची अट शिथिल करावी यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी देखील बुधवारी जिल्हाधिकारी डॉ. पंकज आशिया यांना फोन केला आणि ही अट शिथिल करावी अशी विनंती केली होती. राज्यात सर्वत्र हीच समस्या पाहायला मिळाली होती. त्यावरून शासनानं नुकसान भरपाई मिळवण्यासाठी पीडित शेतकऱ्यांनी ई-केवायसी करणं बंधनकारक नसल्याचं मुख्यमंत्र्यांनी नुकतंच जाहीर केलंय. याबाबत कोपरगाव येथील तहसीलदार महेश सावंत यांनी अधिकृत माहिती दिली असून शेतकऱ्यांना सूचना केल्यात.
सप्टेंबर 2025 मध्ये झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीच्या अनुषंगानं शासनाने जी मदत जाहीर केलेली आहे, त्या अनुषंगाने याद्या सर्व पात्र शेतकऱ्यांच्या अपलोड झालेल्या आहेत आणि या सर्व्हरवर अपलोड झालेल्या याद्यातील शेतकऱ्यांना ज्यांचे ॲग्रिस्टॅक नंबर ऑलरेडी काढलेले आहेत, अशा शेतकऱ्यांना ई-केवायसी करण्याची कोणतीही आवश्यकता नाही. याबाबत शासनाने भूमिका यापूर्वीच स्पष्ट केलेली आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी देखील याबाबतची सूचना सर्वांना केलेली आहे आणि ई-केवायसी न झाल्यामुळं अनुदान मिळणार नाही असं नाही आहे, तर ज्यांचे ॲग्रिस्टॅक नंबर काढलेले आहेत अशा सर्व शेतकऱ्यांना, जे पात्र शेतकरी आहेत, ज्यांचे नावं यादीत आहेत, त्या सर्वांचा डाटा अपलोड केलेला आहे. त्यांना अनुदानाची रक्कम विविध खात्यामध्ये त्यांच्या मिळणार आहे. त्यामुळं कुणीही सेतू केंद्रावर किंवा ई-केवायसी करण्यासाठी गर्दी करू नये. कोणत्याही अनुचित प्रकारासाठी कोणीही बळी पडू नये.